नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करणार आहे आणि तो खूप खास आहे, माझ्यासाठी तर खूप खास आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की हा व्हिडिओ का खास आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसतंय त्याप्रमाणे सगळं मटेरियल आहे. कच्ची dabeli आपण बनवणार आहे. ही कच्ची dabeli मी तर कधीच बनवली नाही ना माझ्या आईने बनवली, बनवायची तर राहू द्या, तिने खाल्लीसुद्धा कधी नव्हती. तर कच्ची dabeli ही का बनवायचं निवडलं, तर कारण शेजारचे मुलं घरी खेळायला यायचे, त्यावेळेस मी रेसिपी शूट करायची आणि त्यावेळेस त्यांचा नेहमी प्रश्न असायचा, आत्ता तुम्ही मोबाईलमध्ये ह्याचं का हो व्हिडिओ काढताय आणि काय करता तुम्ही ह्या व्हिडिओचं? मी त्याला म्हणायचे, अरे माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती मी टाकते गावाकडचे काढून. त्यावेळेस ते म्हणाले, तुम्ही काय काय बनवता? मी म्हणाले, तुम्हाला काय खायचं आहे? त्यावेळेस ते म्हणाले की काही पण चालेल. मग मी त्यांना म्हणाले, तुम्ही वडापाव खाल्ला आहे का, समोसा खाल्ला आहे का? तर हो बोलले. कच्ची dabeli खाल्ली आहे का? तर ते बोलले नाही, काय असतं ते. मग ठीक आहे म्हटलं, आपण ते बनवूयात. मी मुलांना असं म्हटलं की आई म्हटली गप्प बस गं, काही पण कशाला मुलांना सांगते, ते कसं बनवणार, त्याचं सामान कुठून आणणार, त्याला काय काय लागतं हे तुला तर माहीत आहे का? मी म्हटलं थांब, मी एक दोन व्हिडिओ बघते, काय काय लागतं बघते, भेटतंय का कुठं आसपास बघूयात. मग एक दोन व्हिडिओ बघून झाले की मटेरियल काय लागतं हे समजलं. परत म्हटलं आता पाव, शेव, शेंगदाणे कुठून बरं आणायचे. तेवढ्यात आई बोलली, अगं ताईचा फोन आज आला होता, ती पंढरपूरवरून येणार आहे गावाकडे, तिला सांग काय काय आणायचं आहे ते. मग जो आनंद झाला तो गगनातसुद्धा मावत नव्हता. मुलांना मी शब्द दिला, आता बनवू कसा हा सुद्धा प्रश्न पडला होता. आणि त्यावेळेस होता मेचा महिना, पाऊस कधीसुद्धा टपकत होता. मग अशा वेळी काय केलं, तिला मी जे जे मटेरियल लागते ते सांगितलं. बाकीच्या गोष्टी घरातच होत्या. चिंच म्हणाल तर चिंचेचं पाणी करण्यासाठी सुद्धा चिंच घरामध्येच होती, ती सुद्धा आईने तीच वापरली. तर मी तिला पंढरपूरहून येताना सांगितलं की तीन डझन पाव आण, शेव आण आणि खारी शेंगदाणे आण, आणि भेटला तर कुठे दाबेलीचा मसाला, नाही तर घरीच काहीतरी करू आपण मसाला म्हटलं. तर ती सगळं मटेरियल घेऊन दुसऱ्या दिवशी आली. शूट करावा म्हटलं दोन तीन वाजता, तर लगेचच आला पाऊस, वारं इतकं सुटलं की बनवायला घेतलेलं परत घरात ठेवून दिलं. मग ते पाव हाय असे फ्रीजमध्ये ठेवून दिले आणि ते पाव फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं सुद्धा एक गोंधळ झाला. तर ते पुढं बघा तुम्ही काय गोंधळ झाला ते. ही रेसिपीमध्ये सगळ्यांचाच हातभार लागला गेला. आईने थोडंसं बनवलं, निम्म्यापर्यंत आईने हा व्हिडिओ बनवला आणि त्यानंतर मी थोडा बनवला, कारण की घरामध्ये पाहुणे आले होते, त्यामुळे आईला काय बनवता आलं नाही. पाहुणे आले ते म्हणले काय बनवताय मोबाईलमध्ये, काय बरं व्हिडिओ काढताय तुम्ही बरं म्हणले. मग आई म्हणली काय नाही होय, चॅनल आहे त्यासाठी आम्ही बनवतोय. म्हणले आम्ही पण आता खाऊनच जातो. मग ते म्हणले की आता आम्ही खाऊन जाणार. म्हटलं म्हणलं अहो लय वेळ लागणार ह्याला, आत्ताशी एवढंच झालं आहे, अजून भरपूर बनवायचं आहे, त्याला मसाला भरायचा आहे त्याच्यामध्ये, मग ते पाव भाजायचे आहेत गरम, तोवर काय तुम्ही थांबचाल? म्हणले थांबणार आहेत. काय बनवती म्हणले, वडापाव बनवती काय म्हणले बटाट्याचा. म्हणलं नाही हो, कच्ची dabeli असते ना ती बनवते. म्हणले काय असते कच्ची dabeli? मी म्हणलं तुम्ही नाही ना कधी खाल्ली, मग खाऊनच जावा म्हटलं, थांबा थोडंसं तासभर.
मग म्हटलं माझं शूट झाल्याशिवाय तर मी काय करणार नाही. आणि तुम्हाला जर ह्या रेसिपीची जर डिटेल रेसिपी पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे बरं का, नाही तर म्हणसाल काय बडबड करत बसली आहे ही रेसिपी पण सांगत नाही. तर मी डिटेल पंधरा ते वीस जणांना पुरेल असं काय सामान लागतं हे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि कसं बनवायचं हे तर व्हिडिओ दाखवलेलंच आहे, त्यानुसार तुम्हाला जर गरज असेल तर तुम्ही बनवा. काय नाही, कच्ची dabeli बनवायला एकदम सोपं आहे. आपल्याला वाटतं कच्ची dabeli बनवायचं म्हणजे काय, असं मला पण सुरुवातीला टेन्शन आलं, पण जेव्हा बनवून झालं त्यावेळेस कळलं की काय नाही वेळ लागत, बनवायला एकदम सोपं आहे. फक्त जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे थोडासा वेळ गेला. जर कमी जणांसाठी असेल, घरगुती बनवायचं असेल तर काय नाही, लगेचच होतं अर्धा तासात. आता पाव फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय प्रॉब्लेम झाला तर आदल्या दिवशी पाव आणले असल्यामुळे मी ते काय केलं, फ्रीजमध्ये ठेवलं. म्हटलं दुसऱ्या दिवशी आपण करायला घेऊया. ताई म्हटलीच तरी बरं का, तू फ्रीजमध्ये ठेवू नको बरं का, पाव नंतर तुटतील. पण माझा काय अनुभव नव्हता, ती सांगते ते काय मी ऐकलं नाही. मग दुसऱ्या दिवशी पश्चाताप झाला, ताई बोलली ते ऐकलं असतं तर बरं झालं असतं. मग आई लगेच आली, अगं जायचं आहे त्या पाहुण्यांना, तुझं होतं आहे का नाही बनवून. मग आईने घेतले पाव भाजायला, मस्तपैकी अशी कडणी शेव लावून, त्यानंतर जेवढे खाणार आहे तेवढ्यांचे पाव भाजून कडणी अशी शेव लावून त्यांना खायला दिली. आणि म्हटलं तुमचा व्हिडिओ काढू का हो, माझ्या यूट्यूब चॅनलला मी टाकते तुमचासुद्धा. मी म्हटले नको नको, गावातले बघतील आणि काय म्हणतील परत. मी म्हटलं ठीक आहे ठीक आहे, कशी झाली ते तरी सांगा. मग म्हटले एक नंबर झालेली आहे. मग लगेचच घरच्या मुलांना आणि शेजारच्या मुलांना खायला दिले.
दर्शेस.
पण ह्यातले जवळपास दहा ते बारा मुलं नाही आहेत बरं का, कारण की ते आईवडिलांसोबत शेतात गेले होते. त्यांना फोन लावला होता, ते म्हणले सात वाजता येणार आहेत. मग जेवढे मुलं आहेत त्यांना भाजून शेव वगैरे लावून खायला दिली. खूप आनंदाने खाल्ली त्यांनी आणि त्यांना ही कच्ची dabeli खूप म्हणजे खूप आवडली. आणि त्यांनी हा प्रश्न मला केला की आत्या तुम्ही आता उद्या जाणार आहे तर परत कधी येणार आहे आणि परत काय काय बनवणार आहे मला सांगून जावा. मी म्हटलं पुढच्या वेळेस आले ना की तुम्ही जो व्हिडिओ दाखवचाल ती मी रेसिपी तुम्हाला मी करून खायला घालेल. आणि अशा पद्धतीने ही कच्ची दाबेलीची कहाणी आहे बरं. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ काढण्यामागचे कष्ट जर तुम्हाला खरंच मनापासून कळले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.